त्यांना बोलता किंवा ऐकता येत नाही, तरी देखील त्यांच्या शिक्षक आणि पालकांकडून त्यांना बोलतं करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अशा मुलांनी एकापेक्षा एक कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. निमित्त होतं रोटरी समाजसेवा केंद्राच्या स्वर्गीय कमलाकर नेवगी कर्णबधीर विद्यालयाच्या स्नेहसमारंभाचं. रंकाळा पदपथ उद्यानात झालेल्या या कार्यक्रमाचा पालक आणि शहरातील नागरिकांनी आनंद घेतला.
कोल्हापुरातील रोटरी समाजसेवा केंद्राच्या वतीनं जवाहर नगर इथं स्वर्गीय कमलाकर नेवगी कर्णबधीर शाहू विद्यालय चालवलं जातं. या विद्यालयात कर्णबधीर आणि मूकबधीर मुलांना बोलण्यासाठी प्रवृत्त केलं जातं. जन्मजात मूक आणि बधीर असलेल्या मुलांना बोलता यावं यासाठी या शाळेचे संचालक आणि शिक्षक जीवाचं रान करतायत. अशा या विशेष मुलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी रोटेरियन शोभा अरविंद यांनी संस्थेविषयी माहिती दिली, तर सन्मती पाटील यांनी प्रास्ताविकातून संस्थेचा उद्देश आणि धडपड याबद्दल माहिती दिली. कर्णबधीर बालकांना शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी शाळा प्रयत्नशील असल्याचं डॉक्टर अनिल वायंगणकर यांनी सांगितलं. विद्यालयाचे शिक्षक सेवाभावी वृत्तीनं काम करत असून वेळेवर आणि प्रामाणिकपणे प्रयत्न झाले तर मूक आणि कर्णबधीर मुलंही बोलू शकतात, असं रोटरी समाजसेवा केंद्राचे अध्यक्ष रोटेरियन सुभाष मालू यांनी सांगितलं. दरम्यान या विद्यालयाच्या माहितीपत्राचं यावेळी प्रकाशन करण्यात आलं. त्यानंतर माया चौगुले, शाहीन शेख यांनी कलाविष्कार सादर केला, तर काही कर्णबधीर विद्यार्थ्यांनी संस्कृत सुभाषितं सादर केली. तसंच गणेश वंदनेसह एकापेक्षा एक सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण झालं. शिवाय लेझिमची प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. नृत्य, संवाद आणि शाळेत शिकलेल्या गोष्टींचं सादरीकरण यातून या विशेष विद्यार्थ्यांनी सर्वांचीच मनं जिंकली.